तर पुण्यातल्या या घटनेबाबत राहुल गांधींनी न्यायव्यवस्थेवरतीच काही प्रश्न उपस्थित केले होते. पोर्शे कार चालवून 2 जणांची हत्या करणाऱ्याला निबंध लिहायची एवढी शिक्षा दिली जाते आणि एखादा ट्रक चालक, कार ड्रायव्हर यांनी लोकांना उडवलं तर मात्र त्यांना मोठी शिक्षा दिली जाते, त्यांना निबंध लिहायला का दिला जात नाही असं म्हणत राहुल गांधींनी एक प्रकारे श्रीमंतांसाठी वेगळा न्याय आणि गरिबांसाठी वेगळा न्याय का असा सवाल केला. आता त्यावरतीच स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलेलं आहे आणि याबाबतीत तरी राजकारण करू नये असा पलटवार दिलाय.
Rahul गांधींनी पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली, मात्र त्याच्यामध्ये ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला, त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ अशा घटनेचं राजनीतीकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातनं पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाही आहे. त्यांनी जर नीट माहिती घेतली असती तर कदाचित अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं नसतं.